विज्ञानाच्या झपाट्याने होणाऱ्या प्रगतीने विविध शोध लागल्याने सर्वांचीच कामे सुखकर व्हावी म्हणून घरगुती वापरातील नवनवीन साधने बाजारात दाखल होत आहे. असे असले तरी याचा चवीसाठी नवीन शक्कल वापरण्यात खवय्ये पटाईत असल्याने दगडाने बनवलेल्या पाटा वरवंटावरील तयार मसाल्याची चव न्यारीच असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे काळाच्या पडद्याआड गेलेल्या पाटा वरवंटा यांना पुन्हा मागणी वाढू लागल्याचे चित्र दिसून येत आहे. गेल्या दशकापासून सुरू झालेली विज्ञानाची प्रगती व घोडदौड अधिक प्रगतीकडे झेपावत आहे. पूर्वी घरात कालवण तयार करण्यास, मसाला वाटण्यासाठी पाटा वरवंटा हे एकमेव साधन होते. त्यानंतर दगडी खलबत्ता जाऊन लोखंडी, त्यानंतर स्टीलचे खलबत्ते बाजारात आले. त्याचाच सर्वत्र वापर केला जात होता. मात्र मिक्सर व ग्राइंडर दाखल झाल्याने शेंगदाणा बारीक करण्यापासून विविध फळांचे रस तसेच दह्यापासून ताक बनवण्यापर्यंतचे काम सध्या मिक्सर करू लागला असल्याने ताक बनवण्याकरिता वापरण्यात येणारे रवी आता अडगळीत पडले असून दारापुढे पडलेल्या पाटा वरवंट्याच्या जोडीकडे दुर्लक्ष झाले आहे. यापूर्वीच्या काळात दळणासाठी जेव्हा पिठाच्या गिरण्या नव्हत्या तेव्हा दगडी जात्याचा वापर केला जायचा. सध्या जाते भरडी म्हणून ग्रामीण भागात आपले अस्तित्व टिकून ठेवले असले तरी त्याचाही आता वापर जवळपास बंद झाल्यातच जमा आहे. जात्यावरच्या ओव्या फक्त आता टीव्ही, टेप रेकॉर्डर अथवा रेडिओवर ऐकण्यापुरत्याच उरल्या आहे. एकंदरीत विज्ञानाने केलेल्या प्रगतीमुळे जुनी साधने कालबाह्य झाली आहे. मात्र भविष्यात वीज टंचाईचे संकट, विविध आजारांचा प्रादुर्भाव वाढल्यावर या साधनांचा पुन्हा वापर होण्याची शक्यता असल्याने अनेक घरांनी या वस्तू जपून ठेवल्याचे चित्र दिसून येत आहे. नवीन साधनांमध्ये तयार केलेल्या मसाल्याचे कालवण चवदार नसते. त्यापेक्षा अधिक चवदार कालवण बनवण्यासाठी पाटा व वरवंट्यावरील मसाल्याला पसंती दिली जात असल्याने मोठ्या प्रमाणावर या पाटा वरवंट्याची मागणी वाढत आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आपका नाम क्या है?
दीपक,
दीपक. कहाँ के हो आप?
राजस्थान.
अच्छा, इ- इधर कितने साल से हो?
पंद्रह साल से.
पंद्रह साल से यही काम कर दिया और दूसरा कुछ क्या क्या बनाते हो आप?
ये ये बस ये मूर्ति, जाता, पाटा सब.
हाँ.
पत्थर में कोई सा भी आइटम बनाते हैं. मूर्ति, मार्बल, लाल, काला,
और पत्थर कौन सी यूज करते हो इसमें?
कुरुंदी पत्थर बोल ना.
कुरंदी दगड़,
हाँ का?
तीन प्रकार के पत्थर, मार्बल, काला, लाल.
काय बबली.
तुमचं नाव काय? आणि कुठून आलाय तुम्ही?
आम्ही राजस्थानवरून येले, कोट्याचे.
हा का? आणि किती दिवसापासून हे करताय तुम्ही?
आम्ही इथे पंधरा सोळा वर्ष झाले आम्हाला.
आणि जे पाटा वरवंटा तुम्ही बनवता त्यासाठी कुठले दगड वापरता तुम्ही?
हा. अं, निमन पिपळेचं.
हां.
काळा दगड.
हा एकच व्यवसाय करता की अजून दुसरा कुठला करता?
मूर्ति बनाते.
मूर्ती बनवतं, पाटा करतं, सगळ्या प्रकारची मूर्त्या करते.
हां.
कोणत्याही प्रकारची मूर्ती असल्यावर फक्त फोटो पाहिजे.
आता हे पाटे विकले जातात का मग?
कधी विकता कधी नाही विकतात, पण पोटासाठी करावं लागत ना.
हां का?
आता मिक्सर वगैरे आलेली आहे, त्याच्यामुळे याच्यात तर जराशी मंदी आली तरी जातात का ते?
नाही चालत. चालत हा.
हां.
बरड्या पाटे सारखे चालू राहते.
हो.
बनव बनव.
मग तुमचा उदरनिर्वाह याच्यावरच चालतो का? तुमचं कसं काय चालतं?
आ
फक्त हे पाटे वगैरे बनवूनच चालतं का?
पाटे बनवते, भरडी, पाटे, धुनीचं दगड,
हो.
मूर्ति वूर्ति बनाते ना.
मूर्त्या करते.
तुमचं एकच कुटुंब इथं की अजून काही आहे?
माझी आई आहे, भाऊ आहे, मी आहे.